मुखी श्री सिद्धरामय्यांचा जय जयकार, हर हर महादेव, एकदा भक्तलिंग हर्र बोला हर्रच्या जयघोषानं आज श्री सिद्धेश्वर मंदिर परिसर दुमदुमून गेला. दिड्डम दिड्डम सत्यम सत्यम या संमती वाचनाने मानकरी व पोलीस प्रशासनाच्या उपस्थितीत आणि इतर भाविकांच्या उपस्थितीत श्री सिद्धरामेश्वरांच्या योगदंडाशी कुंभारकन्येचा विवाह सोहळा मोठ्या थाटामाटात पार पाडला. सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रेच्या दुसऱ्या दिवशी आज सिद्धेश्वर तलावाच्या काठी संमती कट्ट्यावर लाखो भाविकांच्या साक्षीने पारंपरिक पद्धतीने अक्षता सोहळा संपन्न झाला. अक्षता सोहळ्यासाठी अनेक भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ಈಗ ನೀನ ಅವಧರಿಗಳು ತಿರುಗ ಕಂಡಯ್ಯ ಎಲೆ ಪಾಪವೇ ಶ್ರೀ ಮನಮಾ ಮಹಿಮನು ಶ್ರೀ ಕಪಿಲ್ ಸಿದ್ಧ ಮಲ್ಲೇಶ್ವರ ದೇವರ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ದುಬಾರ್ದಿಕೊಂಡು ಇಪದು ಧನಮಾ ಮನಮ ದೇಶಕ್ಕೆ ಕಳೆದುಕೊಂಡನೆ ಬ್ಯಾತನ ಮತಾಪಿತ ಉಪಾರ್ತೆ ಕಾಂಡೆ ಇಪದು ತಪದು ದಿಟ್ಟೆಂ ದಿಟ್ಟೆಂ ಸತ್ಯಂ ಸತ್ಯಂ ಶ್ರೀ ಗುರು ಬಸವಲಿಂಗಾಯ ನಮಃ ಶಿವಾಯ ನಮಃ.
त्यांच्या शिस्तीमुळं आणि त्याचबरोबर पोलीस प्रशासनाच्या मार्गदर्शनामुळं आणि त्यांच्या अविरत कर्तव्यामुळं, महानगरपालिकेच्या सहकार्यामुळं.